नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा तयारीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज मी कंबाईन परीक्षा गट ब व गट क 2023चा प्रश्न घेणार आहे. हा प्रश्न खूप जास्त महत्त्वाचा आहे. लास्ट पर्यंत व्हिडिओ वॉच करा, अजिबात स्किप करू नका. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला की लगेच लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ओके, म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत हे जे नॉलेज आहे ते नॉलेज पोचणार आहे. ओके, आणि प्रत्येकाची क्वालिटी क्वांटिटी वाढणार आहे. तर त्यासाठी मी प्रयत्न करतोय. वेगवेगळ्या शॉर्ट ट्रिक्स आहेत त्याचा वापर करणार आहे आणि प्रत्येक व्हिडिओ हा वॉच करा. म्हणजे बाकीचे पण व्हिडिओ आहेत, MPSC च्या सर्व एक्झाम आहेत, tait exam आहे, पोलीस भरती आहे, ग्रामसेवक भरती, तलाठी भरती, या प्रत्येक ठिकाणी या चॅनलचा प्रत्येक व्हिडिओ हा उपयुक्त आहे. तर बाकीचे पण व्हिडिओ वॉच करा आणि आज आपण आता 2023 चा हा प्रश्न बघूया. एम ही डी ची बहीण आहे, एम ही डी ची बहीण आहे. ओके, डी हा के चा भाऊ आहे, डी हा के चा भाऊ आहे. पुढे बघा, एफ, एफ ही एम ची आई आहे. तर एफ कोण आहे? एम ची आई आहे. तर के चे एफ सोबत नाते काय? त्यांनी प्रश्न विचारलाय के चे एफ सोबत नाते काय? ऑप्शन पहिला मुलगा, दुसरा ऑप्शन मुलगी, तिसरा ऑप्शन माहिती अपुरी आहे, चौथा ऑप्शन मुलगा किंवा मुलगी. ओके, तर आपण हा प्रश्न सॉल्व्ह करूया. यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते बघा, इथे बिल्ड करायचे आहे एक डायग्राम, टी डायग्राम जे आहे ते आपल्याला बिल्ड करायचे आहे. बघा, एम ही डी ची बहीण आहे, ठीक आहे. इथे मी एम घेतो, असा बॉक्स घ्यायचा, एम हा बॉक्स आहे डी साठी. एम आणि डी चं जे रिलेशन बघा, एम ही डी ची बहीण आहे. तर बघा आता एम ही डी ची बहीण आहे म्हणजे इथं जे नातं आहे ते हे असं आहे, एम ही डी ची बहीण आहे. आपण एरो दाखवताना हे या स्वरूपात दाखवूया, एम ही डी ची बहीण आहे. ओके, इथपर्यंत पोहोचलो. पुढे डी हा के चा भाऊ आहे, डी हा के चा भाऊ आहे. जे मी आता के इकडे घेतो, डी हा के चा भाऊ आहे. ओके, हे रिलेशन असं आहे. डी हा के चा भाऊ आहे आणि एम ही डी ची बहीण आहे. ओके, हे पहिली दोन वाक्य पूर्ण केले. आता तिसरं वाक्य बघा. एफ ही एम ची आई आहे. बर, एफ ही एम ची आई आहे. ठीक आहे, आपण ही अशी डायग्राम बिल्ड केली. एफ ही एम ची आई आहे. तर प्रश्न काय विचारले बघा आता, के चे एफ सोबत नाते काय? के चे एफ सोबत नाते काय? बर, इथे काय सांगितले बघा आता, एम ही डी ची बहीण आहे, एम ही डी ची बहीण आहे. ओके, डी हा के चा भाऊ आहे, डी हा के चा भाऊ आहे. ओके, समजून घ्या. पुढे एम ही हा एफ ही एम ची आई आहे, तर के चे एफ सोबत नाते काय? यांचा आपल्याला रिलेशन विचारलेलं आहे. बर, त्यांनी काय सांगितलं? एम ही डी ची बहीण सांगितलं, डी हा के चा भाऊ आहे, पण के मुलगा आहे का के मुलगी आहे याची माहिती त्यांनी क्लिअर दिलेली नाही, म्हणून हा चौथा ऑप्शन हा बरोबर आहे. कदाचित के आणि एफ मध्ये जे नाते जे आहे बघा आता, एफ ही एम चे आहे, तर के चे एफ सोबत नाते काय? के कदाचित मुलगा असेल किंवा के कदाचित मुलगी असेल, म्हणून चौथा ऑप्शन हा बरोबर आहे. तर या टाईपचे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी या शॉर्ट ट्रिक्सचा वापर करायचा आहे. 100% तुम्हाला यश मिळणारच आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you.